तेव्हा त्यांनी इतकंच त्यात म्हटलंय की नवीन करार करताना मला विचारायला या, एवढीच त्याच्यामध्ये ऑर्डर आहे. बाकी एस टी कामगार संघटनेची मान्यता गेलेली नाही.
मित्रांनो, संदीप शिंदेच्या म्हणण्यानुसार कामगार संघटनेची मान्यता गेलेली नाही, परंतु दोन हजार तेवीसचे हे एक पत्र बघा, यामध्ये क्लिअर सांगितलेले आहे की नवीन करार किंवा कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटीमध्ये संघटनेला इंटरफेअर करता येणार नाही, अशा प्रकारचा उल्लेख आहे.
कुठल्याही कायदेशीर चर्चेस, कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर निगोशिएशन करण्यास तसेच कुठल्याही करारावर स्वाक्षरी करण्यास, आर्थिक प्रश्नावर बोलण्यास मनाई केलेली आहे.
विदर्भ एस टी कामगार संघटना तर कामगार संघटनेच्या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. या संघटनेचं म्हणणं असं आहे की कामगार संघटनेच्या सोबत कोणतेही वाटाघाटी किंवा करार झाला नाही पाहिजे. जर करार किंवा वाटाघाटी झाल्यास न्यायालयाचा अवमान होईल, अशा प्रकारे ते बोलत आहेत.
आणि महाराष्ट्रातील तमाम एस टी कामगारांना सातवा वेतन आयोग लागू करावा अशी आमची विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या वतीने मागणी आहे. आणि एस टीच्या कुठल्याही कर्मचाऱ्याचं बाल सुद्धा बाका होणार नाही याची हमी आम्ही देतो.
विदर्भ एस टी कामगार संघटनेचं एकंदरीत म्हणणं असं आहे की कृती समितीच्या वतीने एस टी कर्मचाऱ्यांची दिशाभूल केली जाते, मागण्या चुकीच्या मागल्या जातात. एकच मागणी सातव्या वेतन आयोगाची मागितली असती तर एस टी कर्मचाऱ्यांना चांगल्या प्रकारे न्याय मिळाला असता, असं विदर्भ एस टी कामगार संघटनेचं म्हणणं आहे. म्हणूनच विदर्भ एस टी कामगार संघटना कामगार संघटनेला कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी किंवा करारावर स्वाक्षरी करता येणार नाही किंवा त्यामध्ये बैठकीत सुद्धा जाता येणार नाही यासाठी प्रयत्न करत आहे. विदर्भ एस टी कामगार संघटना ही देखील कृती समितीमध्ये आहे. या संघटनेचं असं म्हणणं आहे की कृती समितीमध्ये घेताना माझी बनावट स्वाक्षरी मारून यांनी कृती समिती तयार केली आणि विदर्भ एस टी कामगार संघटनेला सामील केलं, अशा प्रकारे ते बोलले आहेत.
प्रमोद पोहरे सरचिटणीस म्हणून माझी स्वतःची बनावट स्वाक्षरी मला कुठलीही संमती न घेता खोटे बनावट स्वाक्षरी मारून सदर निवेदन, उपोषणाची नोटीस संपूर्ण शासनाला आणि व्यवस्थापकीय संचालक M S R T C Mumbai यांना हनुमंत ताठे सरचिटणीस महाराष्ट्र एस टी कामगार संघटना आणि केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे यांनी आंदोलन नोटीस दिलेली आहे.
मित्रांनो, विदर्भ एस टी कामगार संघटना एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू व्हावा यासाठी धडपड करते आणि कृती समितीतील काही संघटना एस टी कर्मचाऱ्यांना करार पद्धतीच्या माध्यमातून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांएवढे वेतन झाले पाहिजे यासाठी धडपड करते. आता तुम्हीच सांगा, एस टी कर्मचाऱ्यांना काय पाहिजे? हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.